शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरावेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रत्यक्ष लाभ हा रक्षाबंधनाच्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यासह मान्यवरांच्या हस्ते देण्याचे नियोजन असल्याने सर्व पात्र भगिनींनी या योजनेचे फॉर्म लवकरात लवकर भरावे, जेणेकरून कोणतीही भगिनी योजनेपासून वंचित राहणार नाही. नमोचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आता अशी घोषणा केली आहे की येत्या पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा बहुप्रतीक्षेमध्ये असलेला चौथा हप्ता एकाच वेळेस वितरित करण्यात येणार आहे. लवकरच शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता, अब्दुल सत्तार यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी तीन लाखापर्यंतची कर्जमाफी जाहीर करणार असल्याची माहिती समोर आली आहे. न्यूज आणि रिपोर्टनुसार राज्यातील शेतकरी काही काळापासून संघर्ष करीत आहेत, तसेच शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहेत. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी जाहीर करण्याची विनंती अब्दुल सत्तार यांनी केली आहे.